आजी, नाव काय तुमचं?
शांताबाई सूर्याभान येवले.
कुठून आले आपण?
शेवगाव.
शेवगाव.
हां.
त्रास काय होता आपल्याला?
मणक्याचा. मग दवाखाना चौकड केला, काही त्याचा उपचार झाला नाही. देशमुख डॉक्टरकडं आम्हाला नाव पत्ता कळाला. त्याच्यावरून इथं आलो तर आम्हाला त्याच्या उपचाराने बरं वाटायला लागलं. त्या टायमाला मला धरून आणलं होतं माझ्या मुलांनी. आता मला दुसऱ्या वेळाला फरक पडला, मी माझ्या मानाने चलत आले. हा, तर मला त्यांच्या उपचाराने बरं वाटायला लागलं.
इथं आल्यानंतर काय काय उपचार केले?
मग त्यांनी मला सुया लावल्या, त्यांनी मला कप लावले, त्यांनी मला त्यांनी उपचाराने बरं वाटू लागलं मला त्यांच्या. आणि मी चालायला लागले. मग मला चालायला पहिल्याने येत नव्हतं, आता त्यांच्या उपचाराने मला चालायला यायला लागलं.
चालायला यायला लागलं.
हा.
याच्या अगोदर चालता वगैरे काय येत होतं?
हा, धरून आणलं होतं मुलांनी.
धरून आणलं.
हा.
आता व्यवस्थित उपचाराने चालता वगैरे.
हा. हा.
उपचाराने आनंदी आहात?
हा.
आनंदी आहात का उपचाराने?
हा, उपचाराने आनंदी आहे.
आता बरं.
हा, जे योगेश्वरांनी आम्हाला पत्ता दिला या देशमुख डॉक्टरचा, त्यांनी मला आभारी आहे त्याचे. मला त्यांच्या उपचाराने बरं लागते.
धन्यवाद.